चला आता आपण व्हेज पुलाव बनवते. त्यासाठी आपण पाणी गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये ठेवले टाकलेत आपण खडे मसाले, दालचिनी, विलायची, दालचिनी, लवंग आणि काळे मिरे. आणि इथं आपण तयारी करून घेतोय आता मसालासाठी. आणि इथे तांदूळ घेतले थोडेसे, हे पहा. आणि मी काय काय तयारी केली आता तुम्हाला दाखवते व्हेज पुलाव बनवण्यासाठी. पाण्याला उकळी आल्यानंतर त्याच्यात तांदूळ टाकून घेतलेले आहेत आणि थोडंसं मीठ टाकून घेते आता चवीपुरते. चला भात असा शिजवून घेतलेला आहे. त्यानंतर आता हे काढून घेणार आहे, तमालपत्र काढणार आहे. काय तयारी केली त्याच्यासाठी पुलाव बनवण्यासाठी हे दोन कांदे छोटे छोटे चिरून घेतलेत. हे फ्लावर आहे, ही सिमला मिरची, ही गाजर, हे मटार, दोन चार हिरव्या मिरच्या घेतल्यात आणि हे थोडेसे बदाम काजू आणि इथे घेतले मी घरकुल मसाला आणि मॅगी मसाल्याचं पॉकेट एक. आणि इथं थोडेसे एक बटाटा चिरला आणि याच्यामध्ये आलं लसूण कोथिंबीरीची पेस्ट केली आहे. चला आता दाखवते तुम्हाला मी कसं बनवते पुलाव व्हेज. पातेल्यात टाकले मी दोन चमचे तेल. तेल गरम झाल्यानंतर त्यात आलं लसणाची पेस्ट टाकणार आहे. थोडी लालसर झाल्यानंतर पेस्ट कांदा टाकायचा आहे. चला कांदा टाकते आता याच्यामध्ये. कांदा लाल होऊ द्यायचा थोडासा. त्यानंतर टाकले आपण हिरवी मिरची, शिमला मिरची.
त्यानंतर फ्लावर टाकूया. सगळं टाकून घ्यायचं आता, गाजर, मटार, बटाटा सगळं टाकून घ्यायचं एकदा आणि हे मस्त परतून घ्यायचं आता आपल्याला. काजू आणि बदाम पण टाकून घेतलेत आता आणि मस्त परतून घ्यायचे आता हे. त्यानंतर आपले त्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. हे घरकुल मसाला, मॅगी मसाला, हळद, लाल तिखट, थोडंसं काळं तिखट आणि चवीपुरतं मीठ याच्यात टाकून घ्यायचं आणि हे मस्त परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकून जरा शिजवून घ्या, कच्चं राहील. हे पहा असं शिजवून घेतले का मस्त घमघमाट उठलेला आहे याचा, सुटलाय. हा हा हा. आता याच्यात राईस मिक्स करून घेते मी. मिक्स केल्यानंतर दाखवते. हा बघा मस्त पुलाव तयार झालेला आहे. याच्यावर थोडंसं तूप घाला आणि कोथिंबीर घालून झाकून ठेवा. खाण्यासाठी आपला तयार आहे पुलाव. या सगळेजण खायला. हे पहा असं थोडंसं दम देऊन घ्यायला. खाण्यासाठी तयार आहे आपले व्हेज पुलाव. आपण बनवणार आहेत ह्या कोथिंबीरीच्या वड्या. ते कसं बनवायचं सोप्या आणि साध्या पद्धतीने तुम्हाला दाखवते मी. हे बघा थोडेसे तांदूळ घेतलेत. आता हे मिक्सरमधून काढणार आहे, ह्याचं पीठ बनवणार आहे. पीठ घेतले आता हे चाळून घेते मी. हे बघा हे तांदळाचं पीठ चाळून घेते आता हे पण. चला तेल गरम झाल्यानंतर घालणार आहेत आपण जिरे. जिरे थोडेसे फुलू द्यायचे चांगले. जिरे फुलल्यानंतर थोडंसं हिंग घालायचे. त्यानंतर घालायचं आपल्याला हिरवी मिरची आणि लसूणचा ठेचा. त्यानंतर टाकली आपण कोथिंबीर. कोथिंबीर थोडीशी परतून झाल्यानंतर आता कोथिंबीर असं झालेली आहे, थोडीशी परतून घेतलेली आहे. त्यानंतर टाकते आता मी बेसन. त्यानंतर टाकायची थोडीशी हळद आणि लाल तिखट आणि हे मस्त हलवून घ्यायचं आहे. आता मिक्स करून घेते आणि थोडंसं मीठ. ताटाला थोडंसं तेल लावून घेते खाली. हे सेट करून घ्या असं. थोडं जाडसर. हे पहा असं सेट करून घेतले. त्याच्यावर तीळ टाका. त्या भांड्यामध्ये थोडंसं तेल टाका आता आणि हे वड्या थंड झाल्यानंतर काढून घ्या आणि शालो फ्राय करायच्यात आता आपल्याला. हे पहा असं आपण शालो फ्राय करून घेणार आहे. झाल्यानंतर हे पहा आपल्या गरम गरम कोथिंबीरीच्या वड्या तयार आहेत. या सगळेजण खायला.